फ्रेंड्स नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज मी चालले बेलापूरला, मी तुला हॉस्पिटलला व्हिजिट आहे, कन्सल्टिंग त्यासाठी चालले. तर आज आम्ही दोघे पण ट्रेनने जाणार आहे. ओला उबेरने जायचं होतं पण ऊन वगैरे भरपूर आहे ना, तर म्हटलं ट्रेनने जावं पटकन. आणि स्टेशन पर स्टेशनपर्यंत परत रिक्षाने जायचं, परत बाय रोड जायला लागेल. त्यापेक्षा आता पप्पा पण नाही आहेत त्याच्या घरी, ते गेलेत बाहेर. आज आम्ही दिवसभर दोघेच फिरणार आहे. चला तर मग बोल इकडे मी आहे. फायनली आम्ही तिकीट काढली आहे आणि मशीनवर काढली. आम्ही दोघेच आहे. मस्त आम्ही आज ट्रेनची जर्नी एन्जॉय करणार आहे. है ना मी तुला एक्साइटमेंट. ट्रेन पकडली. हम्म. आम्ही आता ट्रेनमधून उतरलो आणि आता रिक्षा करून निघालो हॉस्पिटलला जायला.
सगळ्या गोष्टी
तुझी मज्जाच मज्जा आहे. हा कुठे चाललंय? हा पोट दुखतंय.
काय होतात नाही कधी पण झालेलं
असं कन्फ्युजन झालंय.
काय जेवण होतं नाही सगळे ते वर त्यांचं ते ते त्यांचं जावं सगळं त्यांचं लफडं.
आम्ही सीवूड स्टेशनला उतरायचं टाकून बेलापूरला उतरलं आणि बेलापूरवरनं अपोलोला जायला थोडंसं लांब पडतं. मग आता तिथून परत ऑटो करून आम्ही अपोलो हॉस्पिटलला इकडे बघ, मी तुझ्या गोंधळामुळे.
त्याला चौकशी माझं नाव काढणारच नाही त्याला. तुम्ही उचकटाला काय त्याला बोलणारच नाही. त्याला जर बोला बोलायचं असतं ना, त्याच बोलत असतो त्याच्यावर ऐकत टाकलं.
हे बघ इकडे बघ,
हा कसा उचकटाल त्याला? तुझ्या तुझ्या बायकोची भांडणं होतात की नाही हे सांग मला फक्त, बाकी बायकांना काय सांगतो.
इकडे बघ. हाय बोल.
हा त्याला तिला काय बोलू माहितीये, मी तू मोठी आहे पण
तू कुठे चालला? कुठे कुठे?
स्वतःच्या आता जर परिस्थिती काय केलं केला ना जनावरांना
पोट दुखतंय? कशाने आले तू आता? कशाने आला?
हा करून मोकळा झालो.
आत हो, आत हो, आत हो.
मला मला वाटतं नाही भांडण एक हॅलो बोल.
ऑटोने चालला?
तुला तू
नवी मुंबई महानगरपालिका.
तू काय केलं?
तर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो आणि मी तो इथे प्ले एरियामध्ये वे मस्त असं खेळत होता, त्याचा पण टाइमपास होत होता. आमचं हॉस्पिटलचं काम आवरलं आणि आम्ही आता निघालोय सीवूड मॉल. सीवूड मॉलला जाणार ना?
भूक लागली नाही काही खायचं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मितू, मितू, हात खाली. तर आम्ही मॉलला जाणार होतो, ते कॅन्सल झालं आणि आम्ही निघालो घरी. परत म्हटलं ट्रेनला पण गर्दी होईल घरी जाताना, म्हणून आम्ही घरी निघालो होतो. चला. तर आज आपण बघणार आहे सोप्या सोप्या पद्धतीने चिकन सीख कबाब कसे बनवायचे ते. तर थोडक्यात रेसिपी बघून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे घेतले बोनलेस चिकन अर्धा किलो, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद, बेसन घेतले दोन छोटे चम्मच, मीठ चवीनुसार टाकायचं, चिकन मसाला घेतला आहे आणि हे पाऊण वाटी अशी ना बटर घेतलं आहे मेल्ट करून. इथे कांदा घेतला आहे एक उभा चिरून, चार ते पाच हे मिरच्या हिरव्या, अद्रक, अर्धा लिंबू आणि लसूण, कोथिंबीर. तर हे बघा, हे आपलं थोडक्यात साहित्य आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तरी आपण भांडं घेतलं आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये आहेत ना ह्या मिरच्या टाकून घेऊया, अद्रक टाकून घेऊया, लसूण आणि कोथिंबीर. थोडंसं असं जाडसर फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला पण. तरी ते ना असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण छोट्या भांड्यात काढून घेऊया. तर याच्यात काढून घेतलं आहे. आता याच्यात आहे ना थोडासा कांदा असा फिरवून घ्यायचा आहे. तरी त्या कांदा आपण असं जाडसर बारीक करून घेतला आहे बघा, आणि त्याच्यातलं पाणी आहे ना आपण काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आहे ना चिकन हे आपलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे छान बारीक करून घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पूर्ण बोनलेस पीस आहे. दोन पार्टमध्ये आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया थोडंसं. तर हे बघा, छान असं बारीक करून घेतलं आहे, ते आता या भांड्यात काढून घ्या.
तर आता इथे आपण चिकन घेतलं आहे बारीक केलेलं. आता हा बघा कांदा मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे, तो टाकून घेऊया. कोरडा थोडा करून घेतला आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे आपण हा छोटा चमचा भरून आहे ना चिकन मसाला आहे. हा बघा, थोडासा गरम मसाला टाकायचा, जास्त टाकायचा नाही. किंचितशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि धना पावडर छोटे दोन चमचे. आणि आपण मिरची वापरली आहे त्याच्यामुळं थोडीशी लाल मिरची पावडर अर्धा चमचा. आता हे मीठ टाकायचं एक चमचा भरून, छो चमचा छोटा आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे दोन छोटे चमचे आहेत बेसन. आणि हा अर्धा लिंबू आहे ना तो पिळून घेऊया, त्यातल्या बिया काढून घेतल्यात. आणि हे <clears throat> butter आहे, तुम्ही याच्याऐवजी तूप पण वापरू शकता. आणि आता हे चांगलं ना एकजीव करून घ्यायचं, हाताने करू नका, मिरची आहे ना ती हाताला खूप झोंबत राहते. आपला स्पॅच्युला असतो ना त्याच्याने केले तरी चालतंय. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर आता हे चांगलं एकजीव झालं आहे. आता हे हे ना आपण आता मी दुपारी हे मी हे करून घेतले, मॅरिनेट करायला ठेवलं आहे. संध्याकाळी ह्याचे सीख कबाब बनवणार आहे, तोपर्यंत हे चांगलं मॅरिनेट होईल.
मागायचं म्हणण्यापेक्षा कसं माहिती आहे का, मी काही एक्स्ट्रा जे काय देणार एक्सटेंडेड वॉरंटी.
आता इथे आपण हिरवी चटणी करणार आहे, त्यासाठी घेतलं पुदिना, मिरची, दोन मिरच्या घेतल्यात चिरून. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चार ते पाच अशा लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलं. याच्यामध्ये आपण आता दोन चमचे दही टाकून घेऊयात.
चवीनुसार मीठ टाकायचं, चिमटभर जिरे टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊयात. तर चटणी आपण ग्राइंड करून घेतली, मस्त कलर आला. ती आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आणि याच्यावरती आता अर्धा लिंबू आपण पिळून घेऊयात. छान आमसूर अशी टेस्ट लागते लिंबूमुळे. आणि मिक्स करून घेऊया. आपण सीख कबाब किंवा तंदुरी खायची म्हणली तर अशीच चटणी थोडीशी पातळ असते ती. तर आपलं हे बघा किती मस्त सेट झाले, घट्ट पण झालं. आता याचे आपण कबाब बनवून ऑइल फ्राय करणार आहे, शालो फ्राय करणार आहे. तवा ठेवलाय गरम करायला. तर हे आता आपण तंदूर स्टिकच्या साहाय्याने लांब असे हे करून घेणार आहे, स्टिक करून घेणार आहे त्याचे. एक आपण मुठीमध्ये बसेल तेवढं ते आता मधून आपण ते स्टिक टाकायचा आणि पातळ असं करून घ्यायचं. तर आता आपण तव्याला चांगलं तेल लावून घेऊया. तवा गरम झाला, ब्रशनेच तेल लावून घ्यायचं जेणेकरून सगळीकडे जाईल ते व्यवस्थित. आणि आता जे आपण स्टिक बनवलेत ते हळूवार हाताने काढून घ्यायच्यात बघा. आता बाकीचे पण आपण तसेच करून घेऊयात.
तर इथे आपले कबाब तयार झाले, तर मी काढून घेते. आणि रेसिपी एकदम सोपी आहे, टेस्टी आहे आणि हेल्दी देखील आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, खूप छान असे होतात कबाब हे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत काळजी घ्या.